काय म्हणते ही? काय आले?
कॅन्सल करा, ते क्लोज करा.
चला मैत्रिणींनो, पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. आज आपल्याकडे वेस्टर्न वन पीसचं कलेक्शन आज आपण घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? जे जॉईन झाले त्यांनी मेसेज करायचा आहे. चला, आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह चालू केलं आहे आपण, त्याच्यामुळे पटपट जॉईनिंग करून घ्या. सुंदर असं कलेक्शन असणार आहे आज वन पीसचं, कारण आता सगळे सुट्ट्यांचे दिवस आहेत, फिरायला जातात बरेच जण, त्यांच्यासाठी छान असं कलेक्शन आणलेलं आहे. तर सुरुवात करूयात आपण. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपलं जे शॉप आहे ते Beauty Plus collection हे आपल्या शॉपचं नाव आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही वेने आपलं शॉप चाललेलं असतं. तर ज्यांना ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे किंवा शॉपला व्हिजिट करणं पॉसिबल आहे त्यांच्यासाठी सांगते ॲड्रेस की Beauty Plus collection, J I tower, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati. Google मॅपवरतीही तुम्ही आपल्या Beauty Plus कलेक्शनचा ॲड्रेस तुम्ही सर्च करू शकता आणि तुम्ही डायरेक्टली शॉपला व्हिजिट करू शकता. पण ज्यांना ज्यांना पॉसिबल नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते की जर का तुम्ही इथं येणं शक्य नसेल तर ऑनलाईन शॉपिंग करू शकता. तर त्याच्यासाठी आपला बुकिंग नंबर जो दिलेला आहे खाली, त्या बुकिंग नंबरवरती तुम्ही तुमचं जे काय प्रोडक्ट आवडतं त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे त्या प्रोडक्टचा आपल्या, आणि तुमचं पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि पेमेंट डन असा मेसेज टाकायला विसरायचं नाही. त्याबरोबरच तुमचा फुल मोबाईल नंबर जो आहे तो तुमचा जो चालू व्हॅलिड मोबाईल नंबर आहे तो व्हॅलिड मोबाईल नंबर आणि फुल तुमचा ॲड्रेस टाकायला विसरायचं नाही. या पद्धतीची आपली पूर्णपणे बुकिंगची प्रोसेस असते. ही सगळी प्रोसेस झाली की तुमचं पार्सल लगेच प्रवासाला निघतं. ऑल महाराष्ट्र शिपिंग आपल्याकडे फ्री असते आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला नव्वद रुपये शिपिंग चार्जेस लागतात. सीओडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, पण सीओडी वाल्यांना कुठेही शिपिंग फ्री नाही आहे. पहिल्यांदा शिपिंग चार्जेस साठ रुपये तुम्हाला पेड करावे लागणार आहेत, मग सीओडीचं पार्सल तुम्हाला मिळणार आहे. या पद्धतीची आपली सगळी ऑनलाईन बुकिंगची प्रोसेस असते. सुरुवात करूया सुंदर अशा कलेक्शन पासून. खूप सुंदर आणि कमी रेंज पासूनचे कलेक्शन आज आपल्याकडे आहेत. स्टार्टिंग रेंज ही खूप सुंदर आहे. हॅलो नीलाताई. चला, सुंदर असा पॅटर्न आहे.
हा लॉंग मधला तुमचा हा वन पीस असणार आहे. फुल लॉंग मध्ये लेंथ मध्ये येणार आहे. याच्यामध्ये medium, large, X L, double X L size तुम्हाला अवेलेबल असणार आहे. पूर्णपणे खाली पायापर्यंत येणारा हा पूर्ण वन पीस आहे. हा तुम्ही त्याला तुम्हाला फुल स्लीव्ह दिलेली आहे. प्युअर सिफॉन मधलं मटेरियल याला दिलेलं आहे. ही जी प्रिंट जी आहे याच्यावरची ती मटेरियल इन्क्लुडिंग याच्यामध्ये ही प्रिंट दिलेली आहे. मटेरियल इन्क्लुडिंग प्रिंट आहे आणि याला साईडला तुम्हाला बांधायला इथे फ्लॉवर बांधायला एक नॉट साईडला दिलेले आहे. सुंदर पॅटर्न आहे. प्राइसही खूप सुंदर दिलेली आहे. सिफॉन मधलं मटेरियल आहे, विथ अस्तर असणार आहे. याला तुम्हाला आतल्या बाजूला अस्तर दिलेला आहे, विदाऊट अस्तर नाहीये. घेर पण बघू शकता तुम्ही केवढा सुंदर आहे. हे आतलं तुमचं अस्तर असणार आहे, हा वरचा भाग असणार आहे. सिफॉन मधला पॅटर्न आहे, फुल स्लीव्ह आहे, व्ही नेक आहे आणि साईडला तुम्हाला हे असं बांधलेलं फ्लॉवर मिळणार आहे. साईज मिळणार आहेत medium, large, X L, double X L. Price राहणार आहे याची फक्त आणि फक्त five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये. फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे आणि स्लीव्ह त्याची फुल राहणार आहे. एवढा सुंदर पॅटर्न आहे, त्याच्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या. सगळ्या साईज अवेलेबल असणार आहे डबल एक्सेल पर्यंत. Medium, large, X L, double X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहेत. हॅलो राणीताई, चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. कलर हा जो आहे तो स्काय नेव्ही ब्लू कलर आहे, थोडासा लाईट नेव्ही ब्लू कलर आपण जो म्हणतो तो कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. प्रत्येक पॅटर्न मधले डिझाईन्स आणि कलर वेगवेगळे आहेत. प्राइस तुम्हाला सेम जरी असली तर पॅटर्न्स मधले कलर आणि डिझाईन वेगवेगळे आहेत. जो हवाय त्याचा स्क्रीनशॉट पटकन घ्यायचा आहे. Five hundred ninety nine rupees chiffon मधलं मटेरियल असणार आहे, पाचशे नव्याण्णव रुपये. केवढं सुंदर पॅटर्न आहे बघा, फुल लॉंग मधला येणार आहे. ज्यांना ज्यांना शॉर्ट घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी लॉंग मध्ये मस्त पॅटर्न आहे. हॅलो श्रद्धाताई, चला पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे, लाईक्स हार्ट करायचे आहेत. पॅटर्न्स आवडले की लाईक्स हार्ट द्यायचे आहेत. याच्यातले एवढेच. चला पुढचा जो पॅटर्न आहे तो अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. छान अशा याला तुम्हाला थ्री फोर बलून स्लीव्ह दिलेले आहेत. बलून स्लीव्ह म्हणजे खालच्या साईडला तुम्हाला इथे इलॅस्टिक दिलेले, सिफॉन मधलंच मटेरियल आहे. सगळे पॅटर्न्स शिफॉन मधलेच असणार आहेत. व्ही नेक तुम्हाला दिलेला आहे याला. Medium, large, X L, double X L size याच्यामध्ये अवेलेबल आहे. हाही तुम्हाला लॉंगच येणार आहे. फुल लॉंग मधलाच हा पॅटर्न आहे आणि मध्ये तुम्हाला हे जे आहे ते इलॅस्टिक दिलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी कम्फर्टेबल, अजिबात फिटिंग करण्याची गरज पडणार नाही या पॅटर्नसाठी. प्राइस राहणार आहे याची five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये याची प्राइस राहणार आहे. ग्रे कलर आहे, सिंगल कलर असणार आहे याच्या या डिझाईन मध्ये ग्रे कलर. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. याला मध्ये इलास्टिक असल्यामुळे कुठल्याही तुमच्या साईजला हे कम्फर्टेबल बसणार आहे, त्याच्यामुळे पटापट स्क्रीनशॉट घ्या. पाचशे नव्याण्णव रुपये free shipping, five hundred ninety nine rupees. अस्तर असणार आहे, विथ अस्तर येणार आहे. ही आतली वरची बाजू राहणार आहे आणि हे तुमचं अस्तर आतल्या बाजूचं राहणार आहे. अस्तरची ही क्वालिटी अतिशय सुंदर आहे. अस्तर अजिबात ट्रान्सपरंट नाहीये, त्याच्यामुळे बिनधास्तपणे बुकिंग करून घ्या. याची प्राइस पाचशे नव्याण्णव रुपये.
पुढचा जो कलर आहे तो पिंक कलर आहे. फुल लेंथ मध्ये राहणार आहे. थ्री फोर स्लीव्ह याची येणार आहे. Medium, large, X L, double X L size याच्यामध्ये असणार आहे. पॅटर्नला तुम्ही बघू शकता घेर केवढा आहे. पॅटर्नला घेर खूप सुंदर आहे. Five hundred ninety nine rupees फक्त याची प्राइस असणार आहे. वरच्या बाजूला सिफॉन मधला हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे आणि आतल्या बाजूला तुम्हाला सुंदर असं सिल्क मधलं हे मटेरियल अस्तर राहणार आहे. अस्तरची क्वालिटी सुंदर आलेली आहे, त्याच्यामुळे पटापट बुकिंग करून घ्या. ही डबल स्लीव्ह मध्ये आलेले आहे. वरच्या साईडला तुम्हाला ही फ्रिल मधली स्लीव्ह दिलेली आणि आतमध्ये तुम्हाला ही थ्री फोर स्लीव्ह दिलेली आहे. याला छान अशी गोटापट्टीची तुम्हाला लेस दिलेली आहे. नेकला ही गोटापट्टीचीच लेस दिलेली आहे. प्राइस राहणार आहे पाचशे नव्याण्णव रुपये. Medium, large, X L, double X L, medium, large, X L, double X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. फुल लेंथ असणार आहे. दिसतंय खालीपर्यंत सगळ्यांना? फुल लेंथ असणार आहे. Medium, large, X L, double X L, पाचशे नव्याण्णव रुपये. कसला सुंदर पॅटर्न आहे बघा. कलर कॉम्बिनेशन सुंदर आलेला आहे. सिफॉनच मटेरियल असणार आहे, पण कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे. याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे. आधी पॅटर्न बघून घ्या, समजून घ्या आणि मगच बुकिंग करा. असं नाही की अजिबात क्वालिटी नाहीये ह्या ड्रेसला, तर हातात आल्यानंतर तुम्ही सांगणार आहात की फाईव्ह हंड्रेडचा ड्रेस आहे का सिक्स हंड्रेडचा. एवढा सुंदर पॅटर्न आहे. साईडला तुम्हाला नॉड आहेत याला, याच्या नॉड जे आहेत ते साईडला आहेत. असं फ्लॉवर साईडला बांधायचं. सुंदर असा पॅटर्न आहे. Medium, large, X L, double X L पर्यंत साईज अवेलेबल असणार आहे. सुंदर असा हा व्ही नेक दिलेला आहे. कोयरीची तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. स्लीव जी आहे ती तुमची थ्री फोर्थ राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पॅटर्नला बघू शकता घेर केवढा जास्त दिलेला आहे. घेर खूप सुंदर दिलाय. जांभळा कलर आहे. जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर हातात आल्यानंतर ही दिसणार आहे. इतका सुंदर असा पॅटर्न आहे. हे बघू शकता अस्तर आतमधलं ह्याचं जांभळ्या कलरचंच अस्तर आहे. सिल्क मधलं अस्तर आहे, कारण की ह्याला शाईन आहे थोडीशी. आणि ही वरच्या बाजूस तुमचं सिफॉन मधलं हे मटेरियल असणार आहे. Size medium, large, X L, double X L राहणार आहे आणि प्राइस राहणार आहे five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. Five nine nine, five double nine मध्ये फक्त हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. दोन कलर आहेत. हा एक कलर आहे, दुसरा एक कलर शो करते. पटकन स्क्रीनशॉट घ्या. हा कलर ज्यांना आवडतोय त्यांनी. आणि सुंदर असा हा bottle green colour, same pattern, bottle green colour. दोन्ही कलर सुंदर आहेत. जो आवडतोय तो घ्या. प्राइस राहणार आहे पाचशे नव्याण्णव रुपये, पाचशे नव्याण्णव रुपये. सुंदर कलर आहे, प्रिंट पण सुंदर आहेत.
चला, पुढचा जो पॅटर्न आहे तो सुंदर असा हा पॅटर्न आहे. ज्यांना थोडेसे नेक थोडेसे मोठे आवडतात त्यांच्यासाठी हा सुंदर असा पॅटर्न आहे. छान असा आहे, तुम्हाला चौकोनीमध्ये हा गळा आलेला आहे पूर्णपणे. हा तुम्हाला असा आणि असा हा नेक त्याचा येणार आहे, कारण शोल्डर ऑफ शोल्डर म्हणतो आपण तसा पॅटर्न आहे हा. घातल्यानंतर ऑफ शोल्डर सारखा पॅटर्न वाटणार आहे. ही तुमची एल्बो पर्यंतच तुमची बलून स्लीव्ह राहणार आहे. याला इलॅस्टिक दिलेले, त्याच्यामुळे ह्या एल्बो पर्यंत एवढीच बलून स्लीव्ह बसणार आहे. मध्ये तुम्हाला याला इलॅस्टिक दिलेलं आहे, मध्ये इलॅस्टिक दिलेलं आहे. Medium, large, X L, double X L size available असणार आहे. हे फुल लॉंग नाहीये, तर हे तुमच्या नीच्या खाली येणारी हाईट, याची गुडघ्याच्या खालीपर्यंतची हाईट असणार आहे. फुल लॉंग मधले नाहीये, ज्यांना शॉर्ट आवडतात त्यांच्यासाठी. हे सिफॉन मधलं मटेरियल आहे, हे वरची बाजू आहे आणि ही तुमचं अस्तर आतल्या बाजूला तुम्हाला दिलेलं आहे. अस्तरची क्वालिटी ही सुंदर आहे, जशी सगळ्यांची आहे तशी सेम. सगळे पॅटर्न सिफॉन मधलेच आहेत, कारण की सिफॉन बाहेर फिरायला जाताना सिफॉन मधले मटेरियल घातल्यानंतर अतिशय रिच असा लुक येतो आणि बीच वरती वगैरे जर का आपण फिरायला गेलो असं शॉर्ट वन पीस घालून तर खूप सुंदर असं दिसतं. त्याच्यामुळे फिरायला जाण्यासाठी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. छान असा हा तुमच्या नीचच्या खालीपर्यंत येणारा पॅटर्न आहे, फुल लॉंग लेंथ मध्ये नाहीये. प्राइस याची राहणार आहे पाचशे पन्नास रुपये, five hundred fifty rupees, five five zero, पाचशे पन्नास रुपये, फ्री शिपिंग. फ्रॉक स्टाईल जशी असते ना तसा पॅटर्न आहे हा. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. रामा ग्रीन कलर आहे हा, याच्यात तीन कलर अवेलेबल आहेत, तिन्ही कलर सुंदर आहेत. Five hundred fifty rupees, five hundred fifty rupees. Rama green colour, सुंदर असा हा pink colour, same design same pattern, फक्त कलर कॉम्बिनेशनचे स्क्रीनशॉट घ्या. पिंक कलर पाचशे पन्नास रुपये, five hundred fifty rupees, five hundred fifty rupees. सुंदर असा हा मस्टर्ड येल्लो कलर, पाचशे पन्नास रुपये. मस्टर्ड येल्लो कलर, चार कलर आहेत, मी तीनच म्हटले पण चार आहेत. आणि सुंदर असा हा रेड कलर, केवढा सुंदर दिसतोय बघा. रेड आणि पिंक मध्ये कन्फ्युजन करू नका, रेडला रेड म्हणा, पिंकला पिंक म्हणा. हा रेड आहे, हा पिंक आहे आणि हा मस्टर्ड येल्लो कलर आहे. पाचशे पन्नास रुपये. नीच्या खाली आहे, एकदम लेंथ खूप खालीपर्यंत नाहीये. सुंदर असा हा पॅटर्न आहे, छान अशी फ्रॉक स्टाईल मधलीच पॅटर्न असणार आहे हा पॅटर्न. एक बघू शकता तुम्ही, पॅटर्न अतिशय सुंदर आहे. हा तुम्हाला नीच्या खालीपर्यंतच येणार आहे, फुल लॉंग मध्ये नाहीये, फ्रॉक स्टाईल मधला पॅटर्न आहे. याची स्लीव तुम्हाला फुल मध्ये दिलेली आहे, स्लीव्ह बघू शकता. हॅलो काजल ताई, स्लीव्ह बघू शकता फुल मध्ये दिलेली, इथे तुम्हाला इलास्टिक दिले, त्याच्यामुळे इथे छान अशी तुम्हाला डिझाईन स्लीव्हला आलेली आहे. पूर्णपणे तुम्हाला बॅक पासून पुढेपर्यंत गळ्याला तुम्हाला इथे फ्रिल दिलेली आहे. दिसते ही फ्रिल, सुंदर अशी ही फ्रिल दिली, त्याच्यामुळे जो लुक आहे तो घातल्यानंतर अतिशय सुंदर आलेला आहे. थ्री डी प्रिंट मधली डिझाईन याला फ्लॉवरची आलेली आहे. मध्ये इलास्टिक आहे आणि वरच्या साईडला सिफॉन मटेरियल आहे. हे सिफॉन मधलं मटेरियल आहे आणि हे तुमचं एकदम सुंदर असं सॉफ्ट मधलं हे तुमचं अस्तर असणार आहे. पॅटर्न अतिशय सुंदर आहे, पटकन बुकिंग करून घ्या. प्राइस राहणार आहे seven hundred ninety nine rupees, सातशे नव्याण्णव रुपये. फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न बसणार आहे. दोन कलर अवेलेबल आहेत, पटकन स्क्रीनशॉट घ्या. Medium large X L double X L, medium large X L double X L size available असणार आहे. हा क्रीम कलर आहे, ऑफ व्हाईट जो म्हणतो ना आपण क्रीम कलर, तसा क्रीम कलर आहे आणि याच्यावरती तुम्हाला हे अबोली कलरचे ऑरेंज शेड मधले थोडेसे फ्लॉवर्स दिलेले आहे. जसा दिसतोय तसाच कलर आहे. सातशे नव्याण्णव रुपये. आणि सुंदर असा हा अबोली कलर, अबोली पण नाही म्हणता येणार याला, बेबी पिंक कलर म्हणतो आपण तो कलर आहे, बेबी पिंक कलर. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. Seven hundred ninety nine rupees, medium large X L double X L size available असणार आहेत. Medium large X L double X L. चला अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे. क्रेप्स मधलं मटेरियल असणार आहे हे. ह्याची जी मटेरियलची क्वालिटी अतिशय सुंदर आलेली आहे. क्रेप्स मधलं मटेरियल आहे. सगळे हे जे पॅटर्न्स आहेत ते ब्रँड मधले असणार आहेत. याला तुम्हाला बेल्ट दिलेला आहे लावायला, इथे मध्ये तुम्हाला बेल्ट दिलेला आहे लावायला. तर हा बेल्ट स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे जसा हवा आहे तसा तुम्हाला हा बसणार आहे. सुंदर असा हा पॅटर्न आहे. Medium large X L double X L size असणार आहे. फॅब्रिक क्वालिटी बघू शकता तुम्ही. खालच्या साईडला सुंदर असे तुम्हाला इथं पुढच्या साईडला लेस दिलेली आहे. हे जे बटन्स आहेत ते ओपन नाहीये, शो बटन आहेत वरून खालीपर्यंत, पुढे कट आहे. आणि तुम्हाला आतल्या बाजूला तुम्ही बघू शकता अस्तर दिलेलं आहे, विथ अस्तर पॅटर्न आहे. अतिशय सुंदर असा हा कलर जो आहे तो जरा असा विटकरी कलर जसा म्हणतो आपण तसा कलर आहे हा, जसा दिसतोय तसाच. प्राइस राहणार आहे आठशे सत्तर रुपये. Medium large X L double X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहेत. Medium large X L double X L eight hundred seventy rupees. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. कॉलर नेक आहे, medium large X L double X L, सुंदर पॅटर्न आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. एट हंड्रेड सेव्हन्टी रुपीज, आठशे सत्तर रुपये. चला कलर बघून घेऊयात आपण. सुंदर असा हा मेहंदी कलर, गजगा कलर जसा म्हणतो तसा असा मेहंदी कलरचा शेड आहे ना, तसा शेड आहे. आठशे सत्तर रुपये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. कपडा फॅब्रिक क्वालिटी जवळून बघा तुम्ही केवढी सुंदर आहे, जशी दिसतीये तशीच येणार आहे. शॉर्ट मधलाच हा वन पीस आहे. नीच्या खाली याची हाईट येणार आहे, गुडघ्याच्या खालीपर्यंत हाईट याची येणार आहे. आठशे सत्तर रुपये. ग्रे कलर आठशे सत्तर रुपये. सगळे कलर सुंदर आहेत, जो आवडतोय तो घ्या. आणि हा व्हाईट कलर, व्हाईट कलर. चला पुढचा जो पॅटर्न आहे तोही अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. Medium, large, X L, double X L size याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. छान असे याला पाठीमागे बांधायला तुम्हाला नॉट्स दिलेल्या आहेत. बांधणी मधलं मटेरियल असणार आहे, विथ अस्तर आहे. आणि इथे तुम्हाला बलूनच्या फ्रिलच्या स्लीव्ह दिलेल्या आहेत. बलून नाही, फ्रिलची स्लीव आहे याला. ही जशी दिसती अशी फ्रिलची स्लीव्ह असणार आहे. याला तुम्हाला आतल्या बाजूला अस्तर दिलेला आहे. घेरा भरपूर आहे, गुडघ्याच्या खाली याची हाईट येणार आहे. याला घेर भरपूर दिलेला आहे, पण हाईट मात्र गुडघ्याच्या खाली, फुल लॉंग मध्ये येणार नाही. ज्यांची हाईट कमी त्यांना जास्त लॉंग येईल, ज्यांची हाईट जास्त आहे त्यांना गुडघ्याच्या खालीच माप मी सांगते. ठीक आहे, ते असा पॅटर्न आहे, सुंदर असा पॅटर्न आहे. प्राइस राहणार आहे याची तुम्हाला six hundred ninety nine rupees, six hundred ninety nine rupees. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. Red colour, single colour available याच्यामध्ये, बांधणी पॅटर्न. किती? चला रेऑन मधलं मटेरियल आहे, अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे. स्टँड पट्टी नेक असणार आहे. सुंदर अशी ही तुमची थ्री फोर स्लीव्ह असणार आहे. आणि ह्याला तुम्हाला मध्ये बांधायला तुम्हाला एक नॉट दिलेली आहे. घेर बघू शकता, छान असा घेर आहे. हा हा थोडासा नी पर्यंतच येणारा पॅटर्न आहे, गुडघ्याच्या खाली जास्त येणार नाही, गुडघ्याच्या बरोबर मध्ये येणारा हा पॅटर्न आहे. सुंदर असं फॅब्रिक आहे, अतिशय सॉफ्ट आहे. ज्यांना जीन्स वरती घालायचे असे लॉंग आवडतात तेही हे पॅटर्न घेऊ शकतात. प्राइस बसणार आहे फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी रुपीज, पाचशे साठ रुपये, पाचशे साठ रुपये प्राइस बसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पाठवून द्यायचं आहे. काय म्हणतात प्रियंका ताई? श्री स्वामी समर्थ प्रियंका ताई. चला पाचशे साठ रुपये, फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी रुपीज. सुंदर असा हा मेहंदी कलर, याच्यामध्ये दोनच कलर अवेलेबल आहेत, मेहंदी कलर आणि हा ग्रीन कलर. हा ग्रीन लाईट ग्रीन म्हणतो ना तसा ग्रीन आहे. दोन्ही कलर वेगळे आहेत, ग्रीनच शेड आहेत, पण तो मेहंदी म्हणजे मेहंदी सारखाच प्रॉपर कलर आहे आणि हा ग्रीन म्हणजे ग्रीन ग्रीनच प्रॉपर कलर आहे. ठीक आहे, चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी रुपीज, पाचशे साठ रुपये. चला, बऱ्याच जणींना जॅकेटमध्ये आवडतात, जॅकेट पॅटर्न मध्ये आवडतात. याच्यामध्ये सिंगलच पीस राहिलाय, साईज राहिलेली आहे फक्त एल. याच्यामध्ये साईज फक्त एल राहिलेली आहे, सिंगल पीस राहिलाय, त्याच्यामुळे याची प्राइस तुम्हाला सांगते मी. सुंदर अशी ही, याला तुम्हाला खाली छान अशा इथे फुल स्लीव्ह मध्ये दिलेली, खाली नेट दिलेली आहे. नेटची क्वालिटी ही अतिशय सुंदर आलेली आहे. सुंदर असा घेरा असणार आहे. हे वरचं जे जॅकेट आहे ते अजिबात साईडला होत नाही, तर ते तिथेच तुम्हाला ओपन होतं फक्त, हे फक्त इथेच ओपन होणार, आतल्या साईडला नेट दिलेली, जॉईंट असणार आहे. प्राइस राहणार आहे seven hundred ninety nine rupees. फक्त एल साईज वाल्यांनी बुकिंग करायचंय, फक्त एल साईज वाल्यांनी याचं बुकिंग करायचंय. ग्रे कलर आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. Seven hundred ninety nine rupees, सातशे नव्याण्णव रुपये. सुंदर असा पॅटर्न आहे, एल साईज वाल्यांनी फक्त बुकिंग करा, सिंगल साईज अवेलेबल असणार आहे याच्यामध्ये. चला, सुंदर असा हा पॅटर्न आहे. ज्यांना सिंगल स्ट्रीप मध्ये पॅटर्न हवा आहे, फिरायला जाण्यासाठी लागणार आहे, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. Medium, large, X L, double X L वाल्यांनी बिंदासपणे बुकिंग करा. याला कप्स येणार आहेत, सॉफ्ट मधले कप्स असणार आहेत. बॅक साईडला तुम्हाला इथे इलेस्टिक येणार आहे, बॅक साईडला इलेस्टिक आहे, त्यामुळे अतिशय कम्फर्टेबल आणि सुंदर असा बसतो. खालच्या साईडला तुम्हाला घेर जास्त आहे आणि ह्याला प्रत्येकाला तुम्हाला इथे प्लेट्स दिलेल्या आहेत. प्राइस याची बसणार आहे तुम्हाला five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये याची प्राइस असणार आहे. सुंदर असं फॅब्रिक आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या. पण हे गुडघ्याच्या वरती येणार आहे, एकदम शॉर्ट मधला हा वन पीस आहे, त्यामुळे गुडघ्याच्या वरती येणार आहे. सिंगल स्ट्रीप मध्ये ज्यांना आवडते त्यांनी पटकन बुकिंग करून घ्या. Mustard yellow colour, mustard yellow colour, दोनच कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. नाही ताई, आज कुर्ती आणि ड्रेसचा नाहीये, आज फक्त हाच वन पीसचाच लाईव्ह आहे आणि उद्या आपण कुर्ती आणि ड्रेसचा घेऊया. ठीक आहे, चला सुंदर असा हा mehndi colour, mehndi colour, five hundred ninety nine rupees.
आणि सुंदर असा हा लास्ट पीस विदाऊट कप्स मध्ये, व्ही नेक मध्ये, दोन्ही साईडला सेम नेक येणार आहे, सेम डिझाईन येणार आहे, नॉट्स येणार आहेत बांधायला. Medium large X L double X L size असणार आहे. प्राइस राहणार आहे five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये. चला पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर वाटतं की नाही बघा. सिंगल स्ट्रीप मध्ये झालेला आहे. हा तुम्हाला लॉंग मध्ये येणार आहे. मगाचा अगदी शॉर्ट होता, हा लॉंग मध्ये. Medium large X L double X L दोन कलर याच्यामध्ये ही अवेलेबल आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्या. हा जो आहे तो नेव्ही ब्लू कलर आहे, डिझाईन मध्ये फक्त फक्त फरक आहे. आणि हा जांभळा कलर आहे. Five hundred ninety nine rupees, पाचशे नव्याण्णव रुपये. दोन्ही कलर सुंदर आहेत, दोन्ही मटेरियल छान आहे, त्यामुळे पटकन बुकिंग करून घ्या. चला आजच्या पुरतं एवढंच. उद्या आपण सकाळी लाईव्ह घेऊयात अकरा वाजता. तर उद्या सकाळी अकराच्या लाईव्हला जॉईन व्हा. अकरा ते साडे अकराच्या दरम्यान आपला लाईव्ह होईल. तर अकरा साडे अकरा वाजता तुम्ही जॉईन व्हा. उद्या आपण कुर्ती आणि ड्रेसचं कलेक्शन दाखवूयात. ठीक आहे. तोपर्यंत आपल्या लाईव्ह मधले कलेक्शन आवडलं असेल तर लाईव्ह शेअर करा. ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आपल्या चॅनलला, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच ताई कधी लाईव्ह येते हे समजेल आणि रोजचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या समोर येतील आणि नवनवीन कलेक्शन बघायला मिळेल. जर का तुम्ही जुनेच व्हिडिओ समोर येऊन जर का ऑर्डर द्यायला लागला तर तुम्हाला ते कलेक्शन संपलं असा मेसेज येईल. सोल्ड झाला मेसेज आल्यानंतर मग तुम्हीही नाराज होता आणि ताईकडे कलेक्शन मिळत नाही असा तुमचा गैरसमज होतो. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवनवीन कलेक्शन बघायला मिळतं. त्याचबरोबर हे कलेक्शन जे आपण दाखवतो तर रीलच्या माध्यमातून घातल्यानंतर कसं दिसतं हे आपल्या Instagram I D beauty plus collection Baramati या आयडीला जाऊन आपल्या फॉलो करा आणि तिथे जाऊन तुम्ही रीलच्या माध्यमातून कलेक्शन कसं दिसतं हे बघा. आवडल्यास तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता. चला भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care.